ज्ञानेश्वर महाराजांनी परमेश्वराचा दृष्टांत दिलेला आहे. इथं भगवंताचा हा दृष्टांत दिलेला आहे. कशासाठी दिलेला आहे? की ज्ञानी पुरुष कर्म करत असून देखील आपल्याला तो सगळे कर्म करत असताना दिसत असला तरी देखील तो कसा आहे? अकर्ताच आहे. कसं काय अकर्ता आहे? सगळे कर्मे करत असताना देखील तो अकर्ता कसा काय राहू शकतो? त्याच्यासाठी दृष्टांत दिला, परमेश्वराचा दृष्टांत दिलेला आहे की परमेश्वर ज्याप्रमाणे त्रिभुवनाचा विस्तार करताना आपल्याला दिसून येतो, त्रैलोक्याची रचना करताना देखील आपल्याला दिसून येतो, पण तात्विक दृष्टीनं जर पाहिलं, पारमार्थिक दृष्टीनं जर पाहिलं तर तो कसा आहे? निर्व्यापारच आहे. त्याच्या स्वरूपामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यापार नाही, त्याच्या स्वरूपामध्ये कोणत्याही प्रकारचं कर्म नाही. पण हे त्रैलोक्य निर्माण करणारं कर्म तर त्याच्या ठिकाणी आपल्याला घडताना दिसून येतं, पण असं दिसत असूनही ज्याप्रमाणे तो सर्वेश्वर, तो परमेश्वर निर्व्यापार राहतो, अगदी त्याच पद्धतीनं हा ज्ञानी महात्मा देखील सगळी कर्मे करताना आपल्याला दिसत असला तरी देखील तात्विक दृष्टीनं त्याची स्वतःची जी मान्यता आहे ती कशी आहे? मी अकर्ता आहे अशीच आहे. जैसा का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू, परी तोची रची विस्तारू त्रिभुवनाचा. हे पहा, वेदांत शास्त्रानुसार जगदुत्पत्ती करणारा जो ईश्वर आहे त्याला मायाविशिष्ट चैतन्य असं म्हटलेलं आहे. तो ईश्वर सर्वेश्वर पदाचा अर्थ इथं शुद्ध ब्रह्म असा घ्यायचा. लक्षात आलं का? आता त्या शुद्ध ब्रह्माचंच ते मायाविशिष्ट चैतन्य, तो सर्वेश्वर ईश्वर हे काय आहे? रूप आहे. पण इथं शुद्ध ब्रह्म असा अर्थ घ्यायचा आहे. आता ज्ञानेश्वर महाराज सर्वेश्वराची व्याख्या करताना काय म्हणतात? जो प्रकाशेविन प्रकाशू, जो ईशितव्येविन ईशू, आपणे नीच अवकाशू वसवित असे. ईशितव्येविन ईशू. लक्षात आलं का? इथं शुद्ध ब्रह्म असा त्याचा काय घ्यायचा आहे? अर्थ घ्यायचा आहे. मग तो परमात्मा या त्रैलोक्याची रचना करताना आपल्याला दिसतो, पण त्याच्या त्या शुद्ध स्वरूपाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा व्यापार किंचित देखील असत नाही.